स्ट्रेस आहे, परफॉर्मन्सचा स्ट्रेस आहे. अजून काय आहे, त्या टेन्शनच्या एक ढोबळ शब्द आहे, त्याच्या खाली खूप श- खूप साऱ्या गोष्टी येतात. टेन्शन कशा कशाचं येतं, जसं की करिअरचं येईल, जसं की पैशाचं, पुढचं शिक्षण घ्यायचंय, पैसे उभे करावे लागतील, ते येऊ शकतं. कोण काय म्हणेल, घरातले काय म्हणतील, आजूबाजूचे काय म्हणतील, जी माझे मोठे वडील म्हणजे घरातली जी मुलं आहेत, इतर मोठे जे आहेत जे शिक शिकतायत आता, त्यांची तुलना हो केली जाईल, माझी तुलना कोणाशी तरी केली जाईल, दुसऱ्या विद्यार्थिनीशी, बहिणीशी, भावांशी, हे टेन्शन येतं. परफॉर्मन्स नाही आला, पाहिजे तेवढे मार्क्स नाही मिळाले, पाहिजे तिथे ऍडमिशन नाही मिळालं तर मला घरचे काय बोलतील, आणि मग जर मला कमी मार्क्स मिळाले आणि मला पाहिजे ते शिक्षण मला घेऊ नाही दिलं तर, इतकं साऱ्या गोष्टी एका शब्दाखाली येतात. त्या तुमच्या टेन्शन या शब्दाखाली एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. अजून छोट्या छोट्या गोष्टी पण असतात, जसं की परीक्षेच्या काळातच मला काही झालं तर, माझा अभ्यास तर बारा महिने बरोबर आहे, पण परीक्षेच्या काळात मी आजारी पडले तर, माझं पोट बिघडलं तर, आणि मला पेपर नाही देता आला तर, इतक्या साऱ्या काल्पनिक गोष्टी ज्या आहेत त्या टेन्शनमध्ये, त्या सुद्धा तुमच्या टेन्शनमध्ये आपण मोजू शकतो. आता हे जे टेन्शन आहे, तुम्हाला काय वाटतं, हा जे टेन्शन आहे हे जसं समजा आता मी ब्लॅक तुम्हाला बोर्ड दाखवू शकतो, त्या बोर्डवर काय काय लिहिलेलं आहे दाखवू शकतो. तुम्ही तुमचं टेन्शन दाखवू शकता का मला असं, हे माझं टेन्शन दाखवू शकता का? ते कुठे असतं, कुठे असतं बोला, कोणतरी बोललं.
महात्मा गांधी शाळा वरणगाव येथील डॉक्टर भोईटे यांनी आज आम्हाला आदरयुक्त आदरयुक्त भीती आणि आदरयुक्त भीती आणि परीक्षेला कसे सामोरे जायचे याची जाणीव करून दिली. या गोष्टीसाठी मी त्यांचा धन्यवाद करते. आणि येथील महात्मा गांधी विद्यालय येथील शिक्षक Ashish Chaudhari sir, Mahajan sir, Shyam Patil sir यांचा मी धन्यवाद करते.
दोन हजार पंचवीस रोजी वार गुरुवार या दिवशी महात्मा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय येथे बोर्डाने होऊ घातलेल्या परीक्षेविषयी जे बोर्डाने नियमावली लावून दिलेली त्या नियमावलीविषयी शा अशा आपल्या आहाराविषयी किंवा आदरयुक्त भीती बाळगून किंवा परीक्षेला सामोरं कसं जायचं आहे, न मनात भीती बाळगता परीक्षा विद्यार्थ्यांनी हसत खेळत बाळ बाळगत परीक्षेला सामोरं जायचं आहे. यासाठी वरणगाव येथील प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्री राहुल भोईटे यांनी आज आमच्या बारावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे. या मार्गदर्शनासाठी आमच्या शाळेच्या प्राचार्य असो V K Chavan madam, Shyam Patil sir, Harshad Mahajan sir, नंतर आपले Nikam sir, Ingale sir, Dheeraj Koli sir Dheeraj Koli sir, N D Patil sir यांनी स्व तसेच शिल्पा मॅ झोपे मॅडम, सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी या विद्यार्थ्यांसाठी अहोरात्र परिश्रम केले अहोरात्र परिश्रम घेतलेले आहेत व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांनी हसत खेळत हसत मुखत खेळत परीक्षेला सामोरं जायचं आहे. कुठल्याही दडपणाखाली कुठलाही पेपर द्यायचा नाही आहे. आणि तसेच डॉक्टर भोईटे यांनी आहाराविषयी सुद्धा सांगितलं की आपल्या परीक्षेच्या काळात आपण आहार कसा घेतला गेला पाहिजे, कशा प्रकारे आपण तो डाएट केला पाहिजे, ज्यामुळे आपल्या शरीराला फायदे काय होतील आणि नुकसान काय होतील याविषयी सुद्धा डॉक्टरांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मार्गदर्शन केले आहे. यासाठी त्यांचे डॉक्टरांचे खूप महात्मा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयातर्फे त्यांचे खूप खूप आभार व सगळ्या विद्यार्थ्यांचे सुद्धा मी अभिनंदन करतो. परीक्षेला त्यांना शुभेच्छा देतो. एवढ्या बोलून दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय या दहावी आणि बारावीकरता कॉपीमुक्त अभियान या अंतर्गत आपल्या विद्यालयात आज वरणगाव शहरातील तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर राहुल भोईटे यांना आमंत्रित केलेले होते. यांनी विद्यार्थ्यांना आहारविषयक आणि मानसिक आहार, शा शारीरिक आहार याबद्दल व्यवस्थित माहिती दिलेली आहे. नक्कीच त्यांच्या मनातील भीती कमी झालेली आहे आणि भीती न बाळगता विद्यार्थी त्यांची परीक्षा देण्यासाठी सामोरे जाणार आहेत. विद्यार्थ्यांना परीक्षा देण्यामध्ये नक्कीच सहकार्य मिळणार आहे.